चमचा 10-10 पासून चालू आहे आणि ही आपल्या इथे आले तर ही फक्त 60 रुपयाला आहे. फक्त तर 70 रुपये रेट आहे, 30 रुपयाला आहे आणि ही 60 रुपयाला आहे. ही छोटी साईज घेतली तर 30 रुपयाला आहे, फक्त 30 रुपयाला आहे. प्राइस आहे फक्त 30 30 30 आहे. आणि ह्याचं प्राइस आहे फक्त 230 रुपयाला आहे.
ओके.
ही 550ला आहे आणि ही 750 रुपयाला आहे. तर 180 रुपयाला सीसामुळे 80 80 80 80 80. त्याचा रेट आहे 900 रुपयाला आहे. सागवानमध्ये विडी 180, हा 550ला आहे. 8 इंची घेतले तर 280 रुपयाला आहे. जे फक्त 950 रुपयाला आहे. 7000 रुपये जोडी आहे. 3000 रुपयाला येईल, 900 रुपयाला आहे.
शॉप.
आणि व्हिडिओ बघून आले, व्हिडिओचं नाव सांगितले तर 6000 रुपयाला 2 पाट 1 चौरंग सीसा मूळमध्ये देणार आहे. वॉटरप्रूफ. तुम्हाला असं स्टँड ओपन करून तुम्हाला वाचता येईल आणि तुम्हाला बुक वगैरे ठेवता येईल. आणि ह्याचे प्राईज आहे फक्त 300 रुपयाला आहे. तर आपल्याकडे 1000 रुपयाला आहे, 800 रुपये येणार आहे, 1300 रुपये.
इथे बघू शकताय महात्मा फुले मंडई पोलीस चौकी आहे ह्या इथे. इकडून तुम्ही शनिपार चौकामधून येऊ शकता. शनिपार चौकातून आलं की इथे तुम्हाला ही Babu genu parking आहे. Babu genu पार्किंगच्या बेसमेंटला आपल्याला इथं आतमध्ये जायचं आहे. हाय हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी जबरदस्त असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे लाकडी वस्तूंचा व्हिडिओ आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील महात्मा फुले मंडई मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं लाला wooden art's हे हँडीक्राफ्टेड वुडन वस्तूंचं शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय गणपती बाप्पाच्या आगमनासाठी या ठिकाणी भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारचे लहान मोठ्या साईजमध्ये चौरंग आलेले आहेत. असेल अशा बऱ्याच 3-3.5 हजार पेक्षा जास्ती वस्तू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर अशा वस्तू आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि फ्रेंड्स, हे जे शॉप आहे ते महात्मा फुले मंडईच्या बाजूला हुतात्मा Babu genu parking आहे आणि या पार्किंगच्या बेसमेंटला तुम्हाला हे शॉप बघायला मिळेल. शॉप शोधण्यामध्ये तुम्हाला काही अडचण आली तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, डिटेल Address कॅप्शनमध्ये दिलेला आहे. नमस्ते भैया.
नमस्कार ताई, LALA SAROJ wooden handicraft आपलं स्वागत आहे.
हा हा.
आजच्या व्हिडिओमध्ये एक एक वस्तूची किंमत सांगतो आणि मी स्वतः ही सगळे प्रोडक्ट आपल्या घरी तयार करतो.
अच्छा,
आता ही आमच्याकडे ही बघा, ही चमचे आहे. चमचा 10-10 पासून चालू आहे.
ओके.
मसाला, मीठ, अचार काढायला.
हम्म हम्म हम्म.
ही सीसमुळे आणि साबण लावून स्वच्छ केले तरी काही नाही होणार आहे.
ओके.
आणि ही आपल्याकडे धूपदाणी आहे. धूपदाणी कुणाला गिफ्ट द्यायला, ऑफिसमध्ये, घरामध्ये वाटायला ही भरपूर घेऊन जातात.
हम्म हम्म.
बाहेर चौकशी केले तर बाहेर 160 120 रुपये रेट आहे. आणि ही आपल्या इथे आले तर ही फक्त 60 रुपयाला आहे, फक्त 60-60 रुपयाला आहे.
फक्त 60.
कुणाला बिझनेस चालू करायचे आहे, शॉप चालू करायचे आहे तर लाला वुडनमध्ये या आणि होलसेलमध्ये घेऊन जावा. एक होलसेल.
अच्छा, होलसेल मध्ये पण देणार आहे तुम्ही?
आणि ही अगरबत्ती स्टँड आहे. अगरबत्ती स्टँडमध्ये मध्ये साईज दोन येणार आहे, छोटे आणि मोठे येणार आहे. छोटी साईज घेतले तर 70 रुपये रेट आहे आणि मोठी साईज घेतले तर 130 रुपये रेट आहे.
ऑनलाईन सर्व्हिस आहे?
हो, ऑनलाईन सर्व्हिस आहे आणि कुरिअर चार्जेस तुम्हाला पे करायला लागेल आणि तुम्ही ॲड्रेस पाठवले तर तुमच्या घरी वस्तू जाईल.
ओके.
तर ही सीसम सागवानमध्ये लाटणे आहे. लाटणे ही 30 रुपयाला आहे आणि ही 60 रुपयाला आहे आणि ही 120 रुपयाला आहे.
हम्म हम्म. ओके.
आणि ह्याच्यामध्ये सीसममध्ये घेतलं, सीसममध्ये पण हे 120 रुपयाला, 120 रुपयाला, 100. आपल्याकडे ही सागवानमध्ये रबी आहे. रबी अखंड वन पीसमध्ये आहे, एक लाकडामध्ये आहे, जॉईंट नाही येणार आहे.
अच्छा.
ही छोटी साईज घेतली तर 30 रुपयाला आहे आणि सीसममध्ये घेतले तर सीसममध्ये आहे रबी.
हम्म.
सीसममध्ये असा फोल्डिंग आहे, फिक्स नाही आहे.
अच्छा.
फिक्स असतं तर निघून जातात. ह्याला थ्रेड आहे आणि ह्याला काढता घालता येईल, तुम्हाला स्वच्छ करता येईल.
हम्म हम्म. हम्म.
ही पण फक्त 30 रुपयाला आहे.
ओके. हम्म हम्म.
आणि सागवानमध्ये ही सीसम आहे आणि सागवानमध्ये मोठी साईज, मीडियम साईज घेतले तर मीडियम 60 रुपयाला आहे.
हम्म.
अजून त्याच्यामध्ये मोठी घेतले तर 120 रुपयाला आहे. इकडे मसाज आहे, मसाजर आहे. एक मसाजरमध्ये एक से एक क्वालिटी येणार आहे.
मसाजर. हम्म हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये हे असं मसाज, हातापायाला मुंगी वगैरे येतात ना, बसून बसून चोळायचं, मसाज करायचा. आणि ही फेस मसाज आहे आणि इथे फक्त 30 रुपयाला आहे, 30 रुपये, 30 रुपये.
ओके. हम्म हम्म.
आणि ही घेतले तर ही 50 रुपयाला आहे.
50 रुपये फेस मसाजर.
हो, आणि ही आपल्याकडे ही याचा डोसा पलटा म्हणतात, डोसा पलटा आहे किंवा तळायला, फ्रायला किंवा आमलेट वगैरे हे करायला नॉनस्टिक बर्तनवर काही केले तर स्क्रॅच येत नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म. हा.
आणि ह्याच्या प्राईज आहे फक्त 30 30 30 रुपयाला आहे. फक्त 4 व्हील आहे 100 रुपयाला आहे.
हम्म.
ही 6 व्हील आहे 110 रुपयाला आहे. आणि ही 10 व्हील येणार आहे 180 रुपयाला आहे.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज सीस आणि लाकूड सीसम येणार आहे.
हम्म हम्म.
एकदम जडमध्ये पाहिजे मोठी साईज तर मोठी साईज पण आहे 180 रुपयाला आहे.
हम्म हम्म. अच्छा.
हा फूट मसाज आहे. ह्याच्यामध्ये 2 साईज असतं, 10 इंची आणि 12 इंची.
हम्म.
ही 12 इंची ह्याच्यामध्ये लहान साईज घेतले तर 130 आणि मोठे साईज घेतले तर 200 रुपयाला आहे. ही बाऊल आहे, बाऊलमध्ये चॉकलेट, बडीशेप, मीठ, अचार जे पाहिजे ते सगळं ठेवता येईल. काही नाही, काही नाही सीसामुळे.
किडे वाळवे काही नाही लागत.
आणि ह्याच्यामध्ये काही ठेवले तर पाणी सुटत नाही. आणि ह्याच्या प्राईज आहे फक्त 230 रुपयाला आहे.
ओके.
ही जांभळाचं जग आहे, जांभळाच्या झाडापासून तयार केलेलं आहे.
हम्म.
शुगर फ्री मग.
ओके
संध्याकाळी ह्याच्यामध्ये पाणी स्टोअर करून ठेवायचं, सकाळी प्यायचं आणि आपलं जे शुगर वगैरे असतं किंवा अंगात हीट असते तर तो पण मायनस होतात. ह्याच्यामध्ये साईज 2 येणार आहे, एक छोटी येणार आहे, ही मोठी साईज आहे. छोटी साईज घेतले तर 350ला आहे आणि मोठी साईज घेतले तर 450 रुपयाला आहे. खलबत्ता ह्याच्यामध्ये मिरची, लसूण, अद्रक, ड्रायफ्रूट जे पाहिजे ते करता येईल. आणि सीसमचा लाकूड अखंड वन पीसमध्ये येतात ते.
ओके, वन पीस मध्ये आहे.
हो, ह्याला साबण लावून स्वच्छ पण करता येईल तुम्हाला.
आणि खोलगट आहे भरपूर.
कोलगेट पण येणार आहे आणि काही केले त्याच्यामध्ये चव लागतात. आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज, छोटी साईज, लहान साईज, 2-3 साईज भेटणार आहे.
हम्म. ओके.
200 रुपये, 250 रुपये आणि 350, 450 असं साईज येणार आहे ह्याच्यामध्ये. आणि ही बोट आहे, हा म्हणजे की सो पीस म्हणून ठेवायचं, अँटिक सो पीस म्हणून ह्याच्यामध्ये साईज येणार आहे.
हम्म.
2, 3, 4 साईज येणार आहे ह्याच्यामध्ये. 200, 280, 350, 450, 550 असं 3-4 साईज येणार आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये कलर पण येणार आहे.
ओके. हम्म.
आणि ही कापड आहे आणि ह्याच्यामध्ये मेटल पाहिजे तर मेटल पण येणार आहे, ब्रास पाहिजे तर ब्रास पण मिळतील आपल्याकडे ह्याच्यामध्ये. हा मसाला डब्बा आहे आणि ही काच आहे आणि ही आतली वाटी सगळे काढून तुम्हाला स्वच्छ करता येईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही सीसम लाकूड येणार आहे आणि ह्याच्या 9 कप्पा आहे ह्याला.
ओके. हम्म. हम्म.
जरी ह्याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे तर मोठी साईज पण भेटेल. आणि हे 9 कप्पेचे घेतले सीसम वूडमध्ये फक्त 550 रुपयाला आहे.
ओके. आणि ऑनलाईन मागवायचं म्हटलं सिंगल पीस तर काय खर्च लागतो त्याला एक?
तरी 60 रुपये किलो घेतात कुरिअरवाले, ते फक्त 60 रुपये किलो घेतात आणि ह्याला कमीत कमी 50-60 रुपये खर्च येतात ते.
हम्म.
ही 550ला आहे आणि ही 750 रुपयाला आहे. हा मीठ ठेवायचं उभी बरणी आहे, अखंड वन पीसमध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे.
हम्म.
हा 280ला आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये मोठे घेतले तर 350, 450 असा साईज येणार आहे. आणि ही कॅलेंडर आहे आणि ह्याच्यामध्ये पेन वगैरे ठेवता येईल, टिश्यू पेपर ठेवता येईल आणि तुम्हाला हे सगळे ते डेट चेंज करता येईल.
हम्म.
आणि हे सागवानच्या लाकडामध्ये येणार आहे आणि ह्याचा रेट आहे फक्त 450 रुपयाला आहे.
ओके. हम्म.
ऑफिसमध्ये, घरामध्ये, दुकानामध्ये जिथे पाहिजे तुम्हाला एकदम अति सुंदर आहे, एकदम सुंदर आहे.
गिफ्ट द्यायला पण छान आहे.
हाच कप आहे, ही सीसम आहे आणि ही सागवान वूड आहे.
हम्म. ओके, वापरू शकतो आपण हे.
हो, वापरायचं आहे ते सगळे, ते वापरायचे तयार केलेले आहे.
ओके, तो स्टील दिलंय का?
मला आतून स्टील आहे आणि बाहेरनं लाकूड आहे.
हम्म.
आणि हा 180 रुपयाला आहे.
ओके, कितीला आहे हा? हम्म.
आणि ह्याच्यामध्ये नुसतं लाकूड पाहिजे तर हे नुसतं लाकूड पण येणार आहे 180 रुपयाला आहे, फक्त 180 रुपयाला सीसमुळे. हा मार्बल आहे आणि ही ग्रेनाईट आहे आणि 250, 350, 450, 550 आणि 600, 1200पर्यंत हे आपल्याकडे खलबत्ता.
हम्म.
हा 250 रुपयाला आहे, फक्त 250.
अच्छा.
आणि इथे लहान बाळांचे आपल्याकडे असा म्हणजे की एकशे एक खेळणी येणार आहे, एक झुनझुना वगैरे एकशे एक येणार आहे, त्याच्यामध्ये एकशे एक येणार आहे.
हम्म. हा. अच्छा, हे मस्त आहे.
आणि
लागत वगैरे नाही ना बाळाला?
नाही नाही, काही नाही लागत. ह्याच्यामध्ये भरपूर पॅटर्न आणि क्वालिटी आहे. आणि ह्याचा रेट आहे फक्त 80 80 80 80 80 रुपयाला आहे.
ओके, सगळे 80 वाले आहेत.
त्याच्यामध्ये हां, ही ही येणार आहे गिटार, गिटार येणार आहे.
गिटार.
ह्याला झॅलोफोन म्हणतात. ह्याच्यावर दोन काटे येणार आहे, असं वाजवतात ते.
हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये छोटे आणि मोठे दोन साईज येणार आहे. हा रोटी डब्बा आहे आणि दोन्ही साईड असा कान आहे, कान पकडायला आणि आतमध्ये त्याच्या असं स्टील येणार आहे.
ओके. हम्म हम्म. अच्छा,
तुम्हाला म्हणजे साफ पण करता येणार आहे घरी.
हे काय किमतीचं आहे?
आणि ह्याचा रेट आहे फक्त 700 रुपयाला आहे. सीसमूड घेतले तर सीसमूडमध्ये पण हे असा मोठा जम्बो साईज येणार आहे. त्याचा रेट आहे 900 रुपयाला आहे, 800 रुपयाला आहे.
ओके.
कार्विंगवाले पाहिजे तसं कार्विंगवाले पण येणार आहे. सगळे हाताचे काम केलेले आहे, बारीक एकदम नक्षी काम केलेलं आहे, एकदम सुंदर काम केलेलं आहे. ह्याचा रेट आहे फक्त 800 रुपयाला आहे. विळीमध्ये ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला एकशे एक साईज भेटणार आहे. आणि नाही, काही नाही, काही होत नाही, पोलाद येणार आहे.
वगैरे पडत नाही ना, गंजत नाही ना ते?
आणि हे मध्ये एकदम हाड धार असतं, एकदम धार असतं.
हम्म हम्म.
आणि हे जे लाकूड आहे ते सागवान येणार आहे, म्हणजे पाणी लावून स्वच्छ केले तरी चालतात. आणि आपल्याकडे सागवानमध्ये विडी 180, 220, 280, 350, 450 असा चार साईज येणार आहे. त्याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे.
ओके.
आणि ही सीसममध्ये आहे.
हम्म हम्म.
एवढा मोठा ठोकळा घेऊन ते सगळं खोदायला लागतात, ते अखंड वन पीसमध्ये येतात.
बर.
500 रुपये. आणि ह्याच्यामध्ये मोठे घेतले तर ही 800 रुपयाला आहे, 500 आणि 800.
हम्म हम्म.
आणि अजून मोठे घेतले तर ही मोठे पीठ वगैरे मळायला घेतात, ह्याचा रेट आहे 1200 रुपये.
ओके. हम्म हम्म.
मोठी साईज 1200 रुपयाला आहे.
ओके. बाहेरून पण छान डिझाईन आहे ना त्याच्यावर.
एकदम सुंदर आहे ते सगळं, ते ब्रास काम केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि अखंड वन पीसमध्ये येणार आहे, एक लाकडामध्ये येणार आहे. असा प्लेट पाहिजे तसा प्लेट पण आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि ही 450 रुपयाला आहे प्लेट.
ओके.
हा पाट आहे.
पाट. अच्छा.
हा, ही लहान बाळा ह्याच्यावर बसता येईल.
हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये जरी तुम्हाला मोठा पाट करायचे असेल तर मोठा पण होणार आहे. तुम्हाला दाखवतो ही कसं पाट आहे.
अरे वा, मस्त.
आता ही मोठा पाट झाले, ही पाट आहे आणि ही मोठा पाट झाले आणि ह्याला खाली स्टँड आले.
हम्म हम्म.
ही आता स्टँड आल्यानंतर तर ही लॅपटॉप झाले आणि ह्याच्यावर तुम्हाला बसता पण येईल किंवा स्टडी पण करता येईल किंवा असा ठेवून ते खाली असा बुक वाचायला, हो बुक वाचायला किंवा ताट ठेवून जेवायला.
हम्म हम्म. गणपती बसवायला पण आता कामाला येईल. हम्म हम्म.
आणि ह्याच्यावर गणपती तुम्हाला बसवता येईल. आणि परत त्याच्या फोल्ड होतात, ह्याच्या जे पाया आहे पाया आतमध्ये जातात ते.
ओके. हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि पाया आतमध्ये गेल्यानंतर हे पाट झाले आणि नुसतं अजून फोल्ड करायचं, हे पेटी झाले.
हम्म.
प्राईस बाहेर बघितले ते 2800 रुपयाला आहे.
हम्म.
फक्त आपल्याकडे सीसम वूडमध्ये वॉटरप्रूफ येणार आहे, फक्त 1200 रुपयाला आहे. आता ही पोलपाट आहे.
हम्म. हम्म हम्म.
पोलपाटमध्ये ही 10 इंची येणार आहे.
ओके.
10 इंची, 10 इंची 250 रुपयाला आहे.
हम्म हम्म.
11 इंची 300 रुपयाला आहे. 12 इंची 350ला आहे.
13 इंची 450 आहे, 14 इंची 550 आहे. त्याच्यावर पाट सीसम मध्ये येणार आहे. असा प्लास्टिक काच घेतले तर खाली एकदा पडले चुकून तर तुटून जातात.
बरोबर.
ह्याला काही होत नाही, ही लाकडच आहे आणि सीसम येणार आहे. त्याच्यामध्ये ही 8 इंची आहे. 8 इंची घेतले तर 280 रुपयाला आहे, फक्त 280 रुपयाला आहे.
हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये 10 इंची घेतले तर ही 350 रुपयाला आहे.
हम्म हम्म.
आणि तुमचा व्हिडिओ बघून आले आणि कोण असा घेऊन आले की हा व्हिडिओ बघून आले market much more, तर मी थोडं डिस्काउंट पण कोण देणार आहे.
हम्म. हम्म. ओके.
700 रुपये होतात, मी 600 रुपये जोडी देणार आहे.
सगळ्याच वस्तूमध्ये का ह्याच वस्तूमध्ये?
तसं हां, नाही नाही, सगळे वस्तूमध्ये आले, व्हिडिओ घेऊन आले तर मी थोडा डिस्काउंट आपला होलसेल आहे, जरी व्हिडिओ बघून आले, व्हिडिओचं नाव सांगितले तर मी अजून थोडा डिस्काउंट करून देणार आहे.
ओके. तर सुवर्ण संधी आहे, आपला व्हिडिओ दाखवायचा आणि 100 रुपये डिस्काउंट मिळवायचे.
आणि हे बघा, हा पण फ्लॉवर पॉट आहे. हा बाहेर बघितले तर 1200-1300 रुपयाला आहे, फक्त 550 रुपयाला आहे.
तो 550.
आणि हे लाकडाच्या सीसा मूळमध्ये देत होते. हा आपल्याकडे ही म्हणजे की ज्वेलरी पेटी आहे, ही राजा महाराजाकडे असतं, बंगलेवाले जास्ती घेतात.
हम्म हम्म.
एकदम सुंदर येणार आहे. ह्याच्यामध्ये साईज येणार आहे, साईज ही छोटी साईज आहे आणि ही मोठी साईज येणार आहे.
ओके. हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये अजून मोठी पाहिजे तर अजून मोठी येणार आहे.
वाव. हम्म हम्म.
आणि ही असं ओपन करायचं आणि ह्याचा रेट आहे 600 रुपये.
वाव. हम्म हम्म.
आणि मोठी साईज घेतले तर ही 1000 रुपयाला आहे. बाहेर चौकशी केले तर 35,000 रुपये आहे, आपल्याकडे आले फक्त 12,000 रुपयाला आहे. आणि ह्याचा वजन येणार आहे फक्त 15 किलो वजन येणार आहे, 10 ते 15 किलो वजन येणार आहे त्याचा.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म.
पक्षी आहे आणि ही सीसामूडमध्ये आहे, घर सजवायला गिफ्ट द्यायला.
हम्म हम्म.
आणि ह्याचा रेट आहे फक्त 600 रुपये जोडी आहे.
ओके.
600 रुपये जोडी, 900 रुपये जोडी, 1800 रुपये जोडी.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये जरी अजून एकदम लहान घेतले तरी 400 रुपये जोडी येणार आहे, जोडी येणार आहे. आणि ही जी येणार आहे ही ब्रास येणार आहे आणि ही सीसम येणार आहे. ब्रास आणि सीसम मेल आणि फिमेल असतात.
अच्छा. हम्म हम्म.
हे आपल्याकडे असं बुलेट येणार आहे. बुलेटचं वजन कमीत कमी 1 ते 1.5 किलो वजन असेल.
वाव. हम्म हम्म.
आणि ह्याच्या प्राईज आहे फक्त 950 रुपयाला आहे.
अच्छा.
ही हाती, एका हातीचं वजन नाही तर कमीत कमी 8 ते 10 किलो वजन असेल एक हातीचं वजन, एकदम हेवी जड आहे.
हम्म हम्म. हा हा.
आणि याच्यामध्ये सिंगल पाहिजे तर सिंगल पण भेटेल आणि जोडी पाहिजे तर जोडी पण भेटेल.
किती? हम्म हम्म.
आणि ही फक्त 7000 रुपये जोडी आहे. ही आपल्याकडे असं तोप येणार आहे, घर सजवायला गिफ्ट द्यायला, जे साहेब वगैरे रिटायरमेंट होतात हे असतं मिलिटरीमध्ये असतं, तसं तोप वगैरे गिफ्ट देतात.
हा हा.
ह्याचा रेट आहे 1300, 1500 आणि ही आहे 2500. त्याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे. आणि जरी एकदम मोठी साईज घेतली तर ते 3500 रुपयाला आहे.
ओके.
आणि आपल्याकडे असं मार्बलमध्ये असं चौर ही पोलपाट येणार आहे, त्याच्यामध्ये 10 इंची आणि 11 इंची येणार आहे आणि अखंड वन पीसमध्ये येणार आहे.
ओके. हम्म हम्म.
असा पाय वगैरे जॉईन नाही येणार आहे. 300 आणि 350 रुपये रेट येणार आहे.
अच्छा.
तेलाचं घाणा एकदम सागवानमध्ये आहे आणि ही मोठी साईज आहे, ह्याच्यामध्ये छोटे पाहिजे तर छोटे येणार आहे.
हम्म हम्म हम्म.
ही 4000 रुपयाला आहे. लहान साईज घेतले तर 3000 रुपयाला येईल.
शोपीस म्हणून वापरायचं नाही?
हो, 100 पीस.
हम्म, हम्म.
बैलगाडी आहे. बैलगाडी ही 1500 रुपयाला आहे आणि मोठी साईज घेतले तर ही 3200 रुपयाला आहे.
अच्छा.
याच्यामध्ये मधली साईज येतात तो 2500 रुपयाला येतात.
हम्म, हम्म.
असं याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे.
बर.
आणि आपल्याकडे ही सागवानमध्ये असा झुला येणार आहे एकदम जम्बू, की 2-3 महिन्याचं बाळ असतं ना त्याच्यामध्ये झोपवू शकतात तुम्ही, तेवढं मोठा येणार आहे ते.
बर. हा.
सागवान फोल्डिंगमध्ये येणार आहे.
ओके.
आणि ह्याचा रेट आहे, सागवान आहे, रेट आहे फक्त 9000 रुपयाला आहे.
ओके.
फक्त 9000 रुपयाला. आत्ता ही गणपती बाप्पासाठी आपल्याकडे चौरंग आले आहे बरं का, पेसल सीसमूळ वॉटरप्रूफ.
हम्म, हम्म.
जे तुम्ही म्हणजे की असा पत्रेच घेतात किंवा प्लायवूड वगैरे घेतात, पाणी लागले तर खराब होऊन जातात, तसंही नाही. ही सीसमूळ आहे आणि वॉटरप्रूफ आहे.
हम्म, हम्म.
फक्त साईज ह्याच्या 10 बाय 10 आहे आणि 9 इंची हाईट येणार आहे.
हम्म. ओके.
आणि ह्याच्या प्राईज आहे फक्त 900 रुपयाला आहे. आणि ही वरती सगळे हँडमेड आहे, सगळे हाताचं काम केलेले आहे.
हम्म, हम्म.
आणि साईडला असं लॉकिंग पट्टी दिलेली आहे की 2 पिढी वापरले तरी खराब होले नको ते. हा 12 बाय 12 येणार आहे, 9 इंची हाईट येणार आहे.
ओके. हम्म, हम्म.
आणि ह्याच्या प्राईज आहे 1100 रुपयाला आहे. 15 बाय 15 ही सत्यनारायणची पूजा वगैरे असतं ना, ते साईज मोठी साईज आहे.
हम्म, हम्म.
आणि हे घेतले तर ही 1400 रुपयाला आहे. आता ही बघा, ही पेसल, ही चौरंग आणि पाट, ही पाट आहे.
ओके.
पाटाच्या पाया वगैरे बघा ते कसं आहे, सीसमुळे येणार आहे, सॉलिड येणार आहे, वॉटरप्रूफ येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आणि तुमच्या 2 पिढी वापरले तरी काही नाही होणार आहे.
हम्म, हम्म.
साईज 15 बाय 20 येणार आहे आणि पाय वगैरे एकदम भक्कम जाड येणार आहे, एकदम भक्कम जाड येणार आहे.
हम्म.
आणि 2 पाट आणि एक चौरंग.
हम्म.
तसं बाहेर बघितले तर 18,000 20,000 आहे. आणि व्हिडिओ बघून आले, व्हिडिओचं नाव सांगितले तर 6000 रुपयाला 2 पाट एक चौरंग सीसा मूळमध्ये देणार आहे, वॉटरप्रूफ देणार आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही घेऊन जावा आणि बिंदास लॉंग लाईफ वापरा. आणि ह्याचा मी चौरंग पण दाखवतो तुम्हाला. सेम असा सुंदर येणार आहे, चारी साईडला असं काम येणार आहे. त्याच्या पाय वगैरे बघा एकदम भक्कम जाड येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
ही 1.5 बाय 1.5 फूट आहे, म्हणजे 18 बाय 18 इंची आहे.
हम्म, हम्म.
आणि इथे महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त 15 इंची किंवा 16 इंची करतात. मी अजून 2 इंची अजून वाढवलेले, 18 बाय 18 देणार आहे.
हम्म, हम्म.
आणि साईज मोठी आहे आणि एकदम प्लेन येणार आहे. हाईट ते 9 इंची येणार आहे. हा सागवानचा येणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हा चौरंग आहे, चौरंगचे असं काम पण केलेलं आहे आणि एकदम जड येणार आहे, हेवी येणार, एकदम हेवी येणार आहे.
अच्छा. हम्म. हा.
आणि ह्याच्याबरोबर 2 पाट आणि एक चौरंग, ही पण सेम रेट येणार आहे 6000 रुपयाला.
हम्म. 6000. हम्म.
आणि नुसतं तुम्हाला पाट सुट्टे पाहिजे तर पाट पण भेटेल आपल्याकडे.
ओके, दोन पाट कितीला मिळतात मग?
आणि नाही असा पाट घेतले तर पाट तुम्हाला असा म्हणजे की 2500-2600 रुपयाला बसेल.
हम्म, हम्म.
आणि सेट घेतले तर सेट एकदम स्वस्त जाईल तुम्हाला.
6000 रुपयामध्ये.
हो, फक्त 2600 रुपये पाट सांगतो. तुमच्या व्हिडिओ बघून आले आणि सांगितले तर मी 2400 रुपयाला देणार आहे. 15 बाय 15 चौरंगमध्ये एकसे एक पॅटर्न आणि सुंदर येणार आहे एकदम.
हम्म, हम्म.
बघा ते आणि ह्याचे पण रेट आहे फक्त 1400 रुपयाला आहे.
तर स्टॉक बघू शकताय, स्टॉक भरपूर आहे, पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळेल.
भरपूर. आणि आम्ही स्वतः घरी तयार करतो आणि आपला 3-3 4-4 गोडाऊन आहे. गोडाऊनमध्ये असं सगळे ते स्टॉक ही केलेले आहे. ज्यांना जेवढा पाहिजे तेवढा मला ही करता येईल, पुरवता येईल.
ओके.
आणि ही आपल्याकडे ट्रेमध्ये कोण पाहुणे आले सीसामुळमध्ये आहे तर ग्लास सर्विंग वगैरे करा किंवा ह्याच्यामध्ये फ्रूट भरून ठेवा किंवा फुलं भरून ठेवा, गौरी गणपती समोर जसा पाहिजे तसा सीसामुळमध्ये. ह्याच्यामध्ये पॅटर्न भरपूर येणार आहे. ही बघा, ही पॅटर्न आहे, हा पॅटर्न येणार आहे, हा पॅटर्न येणार आहे आणि ही पॅटर्न येणार आहे.
वाव, मस्तच.
जे पाहिजे ते इथे लाला वुडनमध्ये जे आले तर सगळे पॅटर्न तुम्हाला बघायला भेटेल. ही आपल्याकडे बुक पेटी जे ज्ञानेश्वरी वगैरे वाचायला घेतात ना, आणि ह्याच्यावर सगळे ब्रासचं काम केलेलं आहे बारीक बारीक एकदम सुंदर. ह्याच्यावर तुम्हाला अभ्यास करता येईल, वाचता येईल तुम्हाला.
वाव.
आणि वाचून झाले तर हा फोल्ड करायचा आणि ते लॉक दिलेलं आहे आणि ते लॉक करायचं
वाव, मस्त.
आणि परत त्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये पुस्तक वगैरे तुम्हाला ठेवता येईल.
ठेवून द्यायचं.
ते दोन्ही कामाला आहे.
कुठलंही पुस्तक असेल, ग्रंथ असेल, पोथी असेल तर आपल्याला हे अशा पद्धतीने वापरता येईल.
आणि हो, आणि ह्याच्यामध्ये ही सीसम आहे, हा सीसम मध्ये घेतले तर सीसम आणि सागवान पाहिजे तर सागवान येणार आहे. आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त 1050 रुपयाला आहे. आणि सेम ही सागवान येणार आहे.
ग्रंथपेटीच.
हो, ग्रंथपेटी ही सागवान. आणि ही असा तुम्हाला असं स्टँड ओपन करून तुम्हाला वाचता येईल आणि आतमध्ये जे आहे ते तुम्हाला बुक वगैरे ठेवता येईल.
जे ग्रंथ असतील, पोथी असेल तर आपण या ठिकाणी ठेवू शकतो असं.
आणि ह्याच्यावर सगळे काम पण केलेले एकदम सुंदर दिसेल, पण अति सुंदर दिसणार आहे.
हा.
ड्रायफ्रूट वगैरे ठेवायला असा वाटी येणार आहे.
अच्छा, हे काय मटेरियल आहे?
ही जे वायर आहे याला साबण लावून स्वच्छ करता येईल तुम्हाला.
ओके.
आणि ह्याचा प्राइस आहे फक्त 650 रुपयाला आहे.
गिफ्टिंगसाठी मस्त आहे.
हो, आणि ह्याचा आतले वाटी काढले ट्रे म्हणून वापरता येईल तुम्हाला किंवा चपाती वगैरे ठेवायला तुम्हाला वापरता येईल.
ओके.
आणि वाटी ठेवले तर काजू बदाम हे सगळं ड्रायफ्रूट तुम्हाला ठेवता येईल. आणि ह्याच्यामध्ये असं पॅटर्न येणार आहे. हे सगळं म्हणजे की हे बघा, हे सगळे ही घेतले तर ही 280 रुपयाला आहे.
अच्छा, हा. ओके.
आणि ह्याच्यामध्ये बास्केटमध्ये अजून दाखवतो मी तुम्हाला. हा सायकल येणार आहे, सायकल आहे, रिक्षा आहे आणि ही मेटल आहे.
रिक्षा, रिक्षा.
असा आपटले तरी काही नाही होणार आहे. ह्याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे. ही रिक्षा आहे, ह्याच्यामध्ये बास्केटवाली येणार आहे, ही त्याच्यामध्ये फ्लावर वगैरे ठेवता येईल. आणि ह्याचे प्राईज आहे फक्त 300 रुपयाला आहे, फक्त 300ला आहे.
ओके.
आणि हे ट्रॉलीवाला ट्रॅक्टर आहे, लहान बाळांचं खेळायचं, फक्त ही 380 रुपयाला आहे. हे बघा, हा बास्केट एकदम हो पुन्हा उडण सागवानमध्ये आहे, ते सगळं ह्याला वॉटरप्रूफ येणार आहे, साबण लावून स्वच्छ करता येईल तुम्हाला.
पूर्ण वुडन आहे ना?
आणि ह्याच्यामध्ये 3-4 पॅटर्न भेटणार आहे तुम्हाला. आणि ह्याचा रेट आहे फक्त 800 रुपयाला आहे, फक्त 800 800 800 रुपयाला आहे. एकदम हलकी जड आहे, हलकी नाही येणार आहे, जड येणार आहे.
वाव.
आणि हे टेलिफोन आहे, टेलिफोन वर्किंग आहे, रिअल आहे, चालू आहे, वापरता येईल तुम्हाला. आणि ही कार्विंग आहे आणि ह्याच्यामध्ये हे प्लेन पाहिजे तर प्लेन येणार आहे.
ओके.
रेट दोन्हीचे फक्त 2200 2200 रुपयाला आहे फक्त. अजून हे स्टँड आहे,
हा.
हा दोन बगळे आणि ही झाड आहे, झाडाखाली दोन बगळे थांबलेले आहे. वरती तुम्हाला रिअल कुंडी आणि फळा वगैरे जे पाहिजे ते सगळे तुम्हाला ठेवता येईल किंवा झाडाचं एखादा ही ठेवता येईल.
Flower pot.
आणि हा ही स्टँड आहे, बाहेर बघितले तर ह्याच्या बाहेर बघितले तर ह्याच्या बाहेर रेट आहे फक्त 7000 रुपयाला आहे बाहेर, आणि आपल्याकडे आले तर फक्त 3000 रुपयाला येणार आहे.
वा.
हा आपल्याकडे असं स्टूल वगैरे आहे. स्टूल वगैरेमध्ये तुम्हाला 10 ते 12 क्वालिटी येणार आहे.
हम्म, हम्म.
ही बसायला तुम्हाला ही डमरूसारखं येतात आणि सीसामूळमध्ये येणार आहे.
हम्म.
फक्त आपल्याकडे ही 2800 रुपयाला आहे. आता स्टूलमध्ये एकशे एक व्हरायटी येणार आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म.
ही बघा, त्याच्या आतमध्ये तुम्हाला असा स्टोर पण करता येईल, सगळे करता येईल.
स्टोरेज पण आहे.
हा पण स्टूल आहे, याच्या मागे पण स्टूल आहे आणि ही 3500 रुपयाला आहे.
हम्म.
आणि ही स्टूलच्या वर तुम्हाला ग्रे नाईट येणार आहे, पत्थर येणार आहे, एकशे एक तुम्हाला ही दिसणार आहे, कलर येणार आहे त्याच्यावर.
हम्म, हम्म.
पाटे सीसामूळमध्ये हे एकदम बघा एकदम सुंदर येणार आहे.
हम्म, हम्म.
आणि बाहेर 2800 रेट आहे, फक्त आपल्याकडे 1000 रुपयाला आहे, 1000 रुपयाला आहे, 1000 रुपयाला आहे, 1000 रुपयाला आहे, 1000 रुपयाला आहे.
हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामध्ये जरी तुम्हाला मोठे साईज पाहिजे तर मोठी साईज बघा, हा बाहेर बघितले तर 4000 5000 आहे, ह्याचा रेट आहे फक्त 1600 रुपयाला आहे, 1600 रुपयाला आहे.
हम्म. हम्म. फक्त 1600.
कमीत कमी ही 2 फुटाच येणार आहे, 1600 रुपयाला.
हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामध्ये कार्विंगवाले पाहिजे, ही कार्विंगवाले पण येणार आहे, फक्त 1600 रुपयाला आहे, 1600.
हे कितीला? अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये थोडे मोठे घेतले 28 इंची किंवा 30 इंची तर ही 1800 रुपयाला आहे.
हम्म.
हा जवळजवळ 3 फूट येते, 3 फुटाचं तुम्ही बाहेर चौकशी केले तर 5000 6000 रुपयाला आहे, इथे आले तर फक्त 2000 रुपयाला देणार आहे, फक्त 2.
हम्म, हम्म. बर.
म्हणजे की इथे लाला वुडनमध्ये आले तर ज्यांच्या इच्छा नसते ना ते 2-2 3-3 पीस घेऊन जातात फक्त.
हम्म.
हो, फक्त रेट बघून की बाहेर चौकशी केले तर 6000 रुपयाला आहे, इथे 2000 रुपये आहे, तर मला 3 पीस काढून द्या, मला घरी वापरायला आहे, गिफ्ट द्यायचे आहे, बहिणीला द्यायचे, असा कस्टमर सांगतात.
मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये आहे सगळं. बर. हम्म, हम्म.
तर 4 वर्षानंतर 5 वर्षानंतर वार्निश किंवा टचवूड असतं, ह्याच्यावर मारायचं, 60 रुपयाचे बॉटल 20 रुपयाचे बरंच असतं आणि मारले तसं वाटणार आहे की आत्ता शोरूमवरनं घेऊन आले ते, तेवढं चमकतात ते.
हम्म. ओके. ओके.
सीसामुळमध्ये असा चॉपिंग बोर्ड येणार आहे, त्याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे.
हम्म, हम्म. ओके.
एक येणार आहे ही 350 रुपयाला आहे, 450, 550, 850 असं 4-5 साईज येणार आहे.
हम्म, हम्म. बर. हम्म.
आणि ही लेटेस्टमध्ये एकदम नवीन नवीन ही बघा, ही एक से एक ही आलेले बाजा आलेले आणि ह्याला एकदम सुंदर असं म्युझिक लागतात.
हम्म.
ही ह्याच्यावर बॅटरी नाही आहे, सेल नाही आहे, फक्त चावी आहे.
हम्म, हम्म.
चावी फिरवले की एकदम आवाज येतात आणि गोल गोल फिरतात ते.
वाव, मस्तच, फार सुंदर.
प्रत्येकाला येणार आहे. तसं जेवढं जेवढं दिसतं ना सगळ्यांना सगळ्यांना ऑल टोटल.
हे सगळे तसेच फिरतात. वाव.
फक्त खालनं चावी दिले ना
हम्म.
हा एकदम म्हणजे की फॉर्म मध्ये एकदा एवढा एकदा कस्टमर बघितले ना तर 3-3 4-4 पीस सगळे तसं घेऊन जातात.
कितीला आहे मग आता हे पर पीस?
ह्याच्या प्राइस बाहेर बघितले तर तुम्हाला 1500 1600 आहे, फक्त आपल्याकडे 550 रुपयाला आहे होलसेल प्राइस 550.
वाव.
आणि ही ग्रामाफोन आहे, ग्रामाफोन मध्ये ही मोठी साईज आहे.
हम्म.
मोठी साईज घेतले तर ही 800 रुपयाला आहे आणि छोटी साईज घेतले तर ही 450 रुपयाला आहे.
बर. हम्म.
आणि ही खाट पण आहे, पलंग, पलंगमध्ये 110 रुपये, 130.
हा, हे कशासाठी वापरायचं? शो म्हणून.
ही गौरी गणपती किंवा सोला असा म्हणजे की मांडायला बोले 110 रुपये, 130 रुपये, 160 रुपये असं 3 साईज येणार आहे.
हम्म.
ही 13 इंची आहे, गोल आहे, ह्याला कान नाही आहे.
हा,
ह्याचा रेट आहे 1200 रुपये.
बर.
आणि ह्याच्यामध्ये लहान साईज घेतले तर 800 रुपये येणार आहे.
हम्म.
आणि लाकूड सीसम येणार आहे. हा कानवाली काठवट येणार आहे, कान येणार आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला 14 इंची, 16 इंची, 18 इंची, 20, 22, 24 इंचीपर्यंत तुम्हाला भेटणार आहे.
हम्म.
आणि तुम्हाला 1300 रुपये, 1400, 1600, 1800, 2000 असा रेट येणार आहे. अखंड वन पीसमध्ये येणार आहे, सीसम लाकूडमध्ये येणार आहे.
ओके. हम्म.
जरी तुम्हाला सागवान पाहिजे तर सागवान पण मिळतील. आता फ्लॉवर पॉटमध्ये बघा एकशे एक पॅटर्न येणार आहे.
हम्म.
पॅटर्न एकदम सुंदर आहे. बाहेर 1300 रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त 600 रुपयाला आहे.
अच्छा.
ज्यांना शॉप चालू करायचं असेल, बिझनेस करायचा असेल तर लाला उडणमध्ये या आणि जेवढं पाहिजे तेवढं घेऊन जावा. आणि आमचं पण एक चॅनल आहे, LALA SAROJ wooden HANDICRAFT म्हणून आहे, नवीन नवीन चालू केले आहे, त्याला पण तुम्ही फॉलो करा तुम्ही.
हम्म.